हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे काम, काळ आणि वेग, या व्हिडिओमध्ये आपण टाईप 3पासून सुरुवात करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी टाईप 2पर्यंत टाकलेलं आहे. ठीक आहे, ते तुम्ही नाही का यूट्यूब या चॅनलवर टाईप 2पर्यंत आहे. ठीक आहे, तर इथून समोर मागचा आपण जे व्हिडिओ घेतलं होतं त्याच्या समोरून आपण टाईप 3 बघणार आहोत, ते बी शॉर्ट पद्धतीने आणि समजेल त्या भाषेमध्ये. ठीक आहे, चला तर मित्रांनो स्टार्ट करूया. आता बघा, पहिला जो प्रश्न आहे म्हणजे टाईप 3 मधला काय विचारलेला आहे, ABC तिघे मिळून एक काम 12 दिवसात करतात, एकटा ए तेच काम, इथं ते आहे ते म्हणजे तेच काम 30 दिवसात करतो, बी तेच काम 40 दिवसात करतो, तर एकटा सी ते काम किती दिवसात करेल? बघा हा प्रश्न आहे, आपण सॉल्व्ह करूया. तर विचार काय करायचा याच्यामध्ये, आता इथं तिघं जण आहेत ABC, हे तिघे मिळून 12 दिवसात काम करतात, मग तिघाचे 12 फक्त मी इथं लिहून घेतो, तिघाचे 12 आहे. ठीक आहे, नंतर एचे 30 दिवस आहे, 30 इथं लिहून घ्यायचं. नंतर बघा बी तेच काम करतोय किती दिवसात, 40 दिवसात, मग काय करायचं, 40 इथं लिहून घ्यायचं, बरोबर आहे. आता करायचं काय, फक्त आता एकच लक्ष फोकस ठेवायचं, या तिन्हीचं LCM काढायचं, म्हणजे काय मसावी काढायचं. मसावी कसं काढायचं बघा, कोणते दोन घ्या नंबर आणि त्याला भाग द्या, म्हणजे तुमची लसावी निघेल. म्हणजे शॉर्ट पद्धतीने मी सांगतो. ठीक आहे, तर बघा इथं साईडला, तर बघा दोन नंबर घेतो मी, 30 आणि 40, 30 आणि छेदामध्ये 40. आता 30 आणि 40 कोणत्या संख्येला भाग जातो बघा, 10 आणि 10 त्रिक 30 आणि 10 चौक 40, बरोबर आहे. आता यांचं करा क्रॉस गुणाकार दोघाचं, 30 गुणिले 4 120 होतात, 40 गुणिले 3 120च होतात, म्हणजे या तिन्हीची LCM म्हणजे मसावी किती असणार, 120 असणार. कळालं इथपर्यंत मित्रांनो, कळालं की लसावी आपण कसं काढतो ते, बरोबर आहे. हे शॉर्ट पद्धत आहे काढण्याचं. आता बघा, आता काय करायचं, आता तिन्ही आहेत नंबर, बरोबर आहे, 120ला भाग द्यायचं, म्हणजे 12ला 120ला कितीनं भाग जातो, 10नी, बरोबर आहे, 12 आहे 120 आणि 30ला 30 चौक 120, 4नी भाग जातो, आणि 40ला 3नी भाग जातो, बरोबर आहे, 40 त्रिक 120 होते. आता करायचं काय, आपल्याला विचारलं काय, एकटा सी किती दिवसात काम करतो, तर याच्यामध्ये काय करायचं, जो बी आहे, हे ए आहे आणि बीचं काम आहे, जो बी आहे 3 आहे, बरोबर आहे, हे 3 घ्यायचं आणि लसावीला भाग द्यायचं. कसं देणार बघा, आता 120 लसावी आणि छेदामध्ये हे 3, बरोबर आहे. आता बघा याला भाग द्यायचं, 3 1 3, 3 चौक 12, हा शून्य इथं आला, म्हणजे सी जो सी आहे तो एकटा किती दिवसात काम करेल मित्रांनो, 40 दिवसात. ऑप्शन कुठे दिसते, ऑप्शन नंबर बी, बरोबर आहे. या ठिकाणी तुम्हाला कळालं मित्रांनो टाईप 3चं. आपण बघूया आता टाईप 4चा प्रश्न.
बघा मित्रांनो, या ठिकाणी चौथा टाईप काय म्हणतोय की रवी आणि दिनू हे एक काम अनुक्रमे 16 दिवस करतात. बघा मित्रांनो, जो टाईप 4 आपण बघूया, कारण बॅकग्राऊंडचा आवाज येतो म्हणून मी थोडा पुश केला होता, ठीक आहे. त्याच्यावर बघा चौथा टाईप काय म्हणतोय की रवी आणि दिनू, रवी, अवी आणि दिनू हे एक काम अनुक्रमे 16 दिवसात, 18 दिवसात व 24 दिवसात करतात, तर तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील हा प्रश्न आहे. तर बघा सॉल्व करूया. आता आपलं आहे तसंच मानून घ्यायचं. आपण पहिले तिसऱ्या टाईपमध्ये जे बघितलं ते रवी, अवी आणि दिनू यांचे दिवस लिहून घ्यायचे. 16 आहे, बरोबर आहे, 16 नंतर 18 दिवस आणि नंतर 24, बरोबर आहे. सेम तेच काढायचं आपल्याला, काय काढायचं आहे LCM, बरोबर आहे. दोन्ही कोणती जोडी घ्या, त्याला भाग द्या, म्हणजे कसं बघा 16 छेदामध्ये 18, बघा दोन्ही भाग जातो, बे आठी 16, 92 18, क्रॉस गुणाकार करा, 16 9 144, 18 आठी 18 आठी 144च होते. म्हणजे तिन्हीचं LCM काय असणार मित्रांनो 144, बरोबर आहे. आता भाग द्यायचं, बघा 16 आठ 16 9 किती होतात, 16 9 144, बरोबर आहे. 9नी भाग जातो, याला 8नी भाग जातो, बरोबर आहे. आणि इथे बघा, इथं जे आहे इथं आपण बघा इथं 24ला कितीनं भाग जातो मित्रांनो, 24नं 6नी भाग जातो, बरोबर आहे. बघा 24 सक 144, बरोबर आहे. आता काय करायचं, ते तिघं मिळून विचारलं आहे, मग तिन्हीची बेरीज करायची, हे घ्यायचं 9 अधिक 8 अधिक 6, बरोबर आहे. किती होतात, 8, 8 आणि 9 16, 17, 17 आणि 3 23 होतात, बरोबर आहे. आता काय करायचं, 23ने 144ला भागायचं, इथं 144 भागिले 23. मित्रांनो 23 कुठून आले, यांचे बेरीज केल्यावर 23 आले, कारण तिघे मिळून आहेत ना, तिघांचे काढायचं म्हणून आपण याची बेरीज केली, 23 होतात. बघा आता 23 भाग द्या 144ला, 23च्या टेबलमध्ये 144 आहे का मित्रांनो, तर नाही आहे. 23 सक 138 होतो, बरोबर आहे, कारण 23च्या टेबलमध्ये 144 नाही. आता 23 सक 38 होतो, 38 बघा आपल्याला पाहिजे 44, आता उरले किती 6, मग वरील याची तर 6, आणि कितीला भाग देतो आपण 23ला, बरोबर आहे. 6 युक्त अपूर्णांक 6 छेद 23, म्हणजे तिघं मिळून एवढे दिवस काम करतील. जो ऑप्शन नंबर आपला कोणता आहे मित्रांनो, बी असणार आहे, सॉरी सी असणार आहे, कोणता सी. या ठिकाणी आपण जे काम काळ आणि वेग आहे हे आपण पूर्ण टॉपिक्स या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टाईप वाईज अजून घेणार आहोत, ठीक आहे मित्रांनो. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण समोर जे मी व्हिडिओ टाकेल हे तुम्हाला तुमच्यापर्यंत येऊन जाईल. ओके.